MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
वेकोलीच्या सकारात्मक प्रतिसादामुळे उकणीतील जलसमाधी आंदोलन स्थगित. खासदार प्रतिभा धानोरकर यांची मध्यस्थी, शेतकरी संघर्ष समितीचा निर्णय. उकणी येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी 9 जून रोजी जाहीर केलेली जलसमाधी आंदोलन अखेर स्थगित करण्यात आले आहे. वेकोलीच्या अधिकाऱ्यांसोबत खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या मध्यस्थीने झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर हा निर्णय घेण्यात आला असल्याचे शेतकरी संघर्ष समितीने जाहीर केले. उकणी परिसरातील 85% जमीन वेकोलीने आधीच संपादित केली आहे. मात्र उर्वरित 15% म्हणजे सुमारे 600 एकर जमीन अजून संपादित न झाल्याने 175 शेतकरी संकटात सापडले आहे. या जमिनीवर त्यांचा प्रत्यक्ष उदरनिर्वाह सुरू असून जमीन न मिळाल्यास उपासमारीची वेळ येणार होती. त्यामुळे 9 जून रोजी जलसमाधी आंदोलनाची घोषणा करण्यात आली होती. चर्चेचा प्रवास सुरू झालाय. 4 जून रोजी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने वरोरा येथे खासदार प्रतिभा धानोरकर यांची भेट घेतली. त्यांनी तत्काळ वेकोलीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यानंतर 7 जून रोजी ताडाळी येथील वेकोली मुख्यालयात पुन्हा एक बैठक झाली. त्यामध्ये जमिनीचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून भूसंपादन प्रतिक्रिया अंतिम टप्प्यात असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. यामुळे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय झाला. योजना अधिकारी प्रदीप राघोटे, समीर बारला, सर्वे प्रबंधक RB Singh, वरिष्ठ प्रबंधक LS Thorat यांच्यासह शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुरेश ढपकस, कार्यालय अध्यक्ष अमोल पुरडकर, सचिव सचिन जुनारकर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सूरज महातडे, मीडिया प्रमुख संजय बांदोरकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी 600 एकर जमीन तात्काळ संपादित करणे, जमिनीचा उचित मोबदला व आश्रितांना रोजगार देणे, उकणी गावाचे पुनर्वसन त्वरित पूर्ण करणे, 2025च्या CSR दरानुसार मोबदल्याचे मूल्यांकन करणे या प्रमुख मागण्या होत्या. शेतकरी संघर्ष समितीने वेकोलीच्या कृतीचा सकारात्मक उल्लेख केला असून मागण्या पूर्ण न झाल्यास भविष्यात पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला आहे. MAREGAON WARTA.